शीर्ष गुरुवारसाठी बघा कुंचन सेवा भरपूर ताईंची ऑर्डर बुकिंग चालू आहे. त्याच्यामध्ये बघू शकताय सुंदर असं आपल्याकडं जास्मिनचं पवित्र जल आहे सेवेसाठी. त्याच्यामध्ये कस्तुरीचं आहे, तुम्ही दरवाजामध्ये वगैरे पॉझिटिव्हिटीसाठी तुम्ही स्प्रे करू शकता. लव्हेंडर सुद्धा आहे. त्यासोबत बघा व्यवसाय उद्योग चांगला चालावा किंवा सक्सेस यश मिळावं त्यासाठी पॅरेट सिट्रीनचं ब्रेसलेट आहे. त्यासोबत बघा महालक्ष्मीचे सुंदर सुंदर मुखवटे सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहेत. साड्या सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहेत. आणि लवकरात लवकर स्वामी मूर्ती आर्ट चिंचवडच्या शॉपला व्हिजिट तुम्ही नक्की द्या. हा काढ ना सारिका. सुंदर असा बघा हा सुद्धा कोल्हापूर महालक्ष्मी आईचा मुखवटा आहे. आणि मार्गशीर्ष निमित्त शॉपला पण व्हिजिट द्या आणि ज्यांना शक्य नाहीये तरी लवकर ऑनलाईन तुम्ही बुकिंग करा. तर इकडे बघा सातारकर आलेत सगळीकडे सगळे आहेत. सारिका ताई मुकुटची वगैरे पूजा वगैरे करून सर्वांना मिळणार आहेत बरं का. आणि हे हसरे मुखवटे बघा बऱ्याच ताई येणार आहे शॉपला. खास त्या ताईंसाठी शॉपला मला यावं लागलं कारण त्यांना माझ्या हातूनच मुखवटे हवे. आणि तुम्ही साडी, मुखवटे, दागिने सुद्धा घेण्यासाठी येऊ शकताय. तर ज्यांना ज्यांना हवे आहे त्यांनी लवकरात लवकर स्वामी मूर्ती आर्टला मेसेज करा किंवा तुम्ही स्वतः व्हिजिट सुद्धा करू शकता.